लागणारं साहित्य, झेंडे असतील, काटे असतील, टोप्या असतील, ते ज्यांना ज्यांना जेवढी गरज आहे तेवढे ते साहित्य जाताना तुम्ही घेऊन जावं. आणि जे प्रॉपर माणसं किती येणार आहेत याचं सुद्धा स्वतःहून जजमेंट द्यावं आणि खरा आकडा असावा. आपण हवेत कुणी राहू नये आणि नियोजन परफेक्ट असावं. आणि आपल्या भागातल्या प्रत्येकानं, मग महिला भगिनी असतील त्या कशा बाहेर काढता येतील, त्याची गाड्याची व्यवस्था कशी करता येईल, याच्यावरती चर्चा करून प्रॉपर करायला पाहिजेत. आपले काही कुणाचे कारखाने नाहीत, संस्था नाहीत की बाबा एक फोन केल्यावरती सगळी कामं सोडून येतील. त्यामुळे आपल्याला आपल्या घरचा कार्यक्रम आहे असं समजून प्रत्येकानं नियोजनात भाग घ्यायला पाहिजे. आणि प्रत्येकानं आपल्या 2 दिवस आपल्याकडे अजून वेळ आहे, प्रत्येकाने नातेवाईकांना, मित्रांना, प्रत्येक समाजातल्या प्रमुखांनी, वेगवेगळ्या समाजात आपले मित्र बांधव असतात, त्याप्रमाणे आपण प्रत्येकाला माहिती दिली पाहिजे आणि सांगायला पाहिजे, निघायला लागते. सोशल मीडियावर जे आपल्या पोस्ट आहेत, त्या आता झालेली नेत्यांची भाषणं आहेत, ते प्रत्येक ओबीसी बांधवाच्या पर्यंत पोहोचवण्याची सुद्धा सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण बघायचं आणि ते सोडून द्यायचं असं नाही. ग्रुपला बऱ्यापैकी 90% सगळ्यांना आम्ही ऍड केले, पण त्या पोस्ट आपल्या मुलाबाळांपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत, सगळ्यांपर्यंत जायला पाहिजे. मग प्रत्येकाने फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या सगळ्याचा वापर करायला पाहिजे. सोशल मीडियावरती आज आता अण्णांची, गोपीचंदची, सर्वांची प्रेस होईल, त्या सुद्धा बातम्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरात पेपर येतोय असं नाही. ओबीसी बांधव आपले बऱ्यापैकी गरीब आहेत. ही माहिती सोशल मीडियाच्या, मोबाईलच्या माध्यमातून आपण त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतोय. येण्याचं आपण आवाहन स्वतःहून करू शकतोय. ते प्रत्येक बांधवांनी करण्याची जबाबदारी आहे. ते केल्यानंतर आपला मेळावा यशस्वी होणार आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आणि यापूर्वी ओबीसीचा असं एकत्रित मोठं व्यासपीठ करून आपण एकत्रित आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलोय. मग तो मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी असेल, माळी असेल, साळी असेल, कोळी असेल, वडर असेल, ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो नाही त्यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल, त्याच्यासाठी अजूनही 2 दिवसात जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे, आपल्या मुलाबाळांची ही लढाई आहे. कारण हे प्रस्तावित सगळे मिळून आपल्या मुलाबाळांच्या अंगात माती कालवायचे उद्योग करलेत. जरांगे एक माध्यम आहे त्यांचं पुढं करण्याचं आणि त्याला पुढं करून आपलं सगळ्यांचं आरक्षण हिसकावून घ्यायचं. कालच जरांगे आल्यानंतर आम्हाला अजूनही ओबीसीतच पाहिजे ही त्याची मागणी आहे. आणि त्याचं जर समर्थन हे सगळे प्रस्तावित करत असेल तर आपण आपल्याला त्यांची जागा दाखवणं आणि आपण एकत्र येणं काळाची गरज आहे. आता जे इथं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना तर त्याची जाणीव आहे, पण जे भविष्यात इच्छुक असतील, जे करणार असतील आपल्या मुलाबाळांच्या नोकऱ्यासाठी, शैक्षणिक गुणवत्तेसाठी आपल्याला हा लढा पूर्ण करणं काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावीशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.